महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा पुढाकार. सरकार सुप्रीम कोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार. हत्तीण परत येईपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टींचा इशारा. माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी लढा सुरूच. पदयात्रेनंतर आता कोल्हापूरकरांचा आत्मक्लेश महामोर्चा. माधुरीसाठी राज्यभरातून कोल्हापूरकरांना साथ. कबूतरखान्याच्या मुद्द्यावर आज महत्त्वाची बैठक. खाद्यपदार्थ टाकणे बंद केल्यानं कबुतरांच्या होणाऱ्या मृत्यूंवर करणार चर्चा. लोकांचे आरोग्य सांभाळून सुवर्णमध्य काढण्याची तयारी. अजितदादा मुख्यमंत्री झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, मंत्री हसन मुश्रीफांचं वक्तव्य. मुश्रीफांच्या वक्तव्यानं पुन्हा चर्चांना उधाण. उद्धव ठाकरेंनी दुपारी साडेबारा वाजता बोलावली ठाणे कल्याण डोंबिवलीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. ठाकरेंकडून पालिकेच्या तयारीला वेग, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत एनडीएची बैठक. उपराष्ट्रपती पदावर बैठकीत चर्चा होणार. पंतप्रधान मोदी खासदारांना मार्गदर्शन करणार. दिल्लीत इंडिया आघाडीचीही बैठक होणार. बैठकीत उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार देण्याबाबत होणार चर्चा. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली सदिच्छा भेट. भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चा. जम्मूला राज्याचा दर्जा, काश्मीर केंद्रशासित प्रदेशच राहण्याची शक्यता, निर्णय जाहीर करण्याचीही शक्यता. पंतप्रधान मोदींनी राष्ट्रपतींची याच कारणासाठी भेट घेतल्याची अब्दुल्लांच्या ट्विटनंतर चर्चा. राजधानी दिल्लीत बैठकांना जोर. गृहमंत्री अमित शहा यांनी घेतली अंतर्गत सुरक्षेबाबत उच्चस्तरीय बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल होते बैठकीला उपस्थित. विधिमंडळातील राड्या प्रकरणी पोलिसांचा अहवाल विधिमंडळाला सादर. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर काय निर्णय घेणार याकडे लक्ष. पावसाळी अधिवेशनात पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली होती हाणामारी. अनिल अंबानी चौकशीसाठी दिल्लीतील ईडी कार्यालयात दाखल. कर्ज घोटाळ्याप्रकरणी अनिल अंबानींची चौकशी होणार. सोलापुरात होते चक्क रक्ताची तस्करी. धक्कादायक प्रकार समोर. जास्त रक्त मिळवण्यासाठी रक्तदात्यांच्या जीवाशी खेळ. पुढारीचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. अकोल्यात मनसेकडून एका परप्रांतीय मजुराला मदतीचा हात. ठेकेदाराकडे अडकलेले पैसे काढून देण्यास मनसेची मदत. मजुरानं मानले मनसेचे आभार.
यूपीएटीएसने बदलापुरातील डॉक्टराला घेतलं ताब्यात. आतंकवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय. डॉक्टरच्या दोन साथीदारांचा शोध सुरू. पुण्यातील I T परिसरात प्रायोगिक तत्वावर डबल डेकर बस चालवण्याचा प्रस्ताव. पीएमपीच्या अधिकाऱ्यांकडून मुंबईत डबल डेकर बसची पाहणी. पुण्यातल्या तोडफोडी थांबेनात, हप्ता द्या म्हणत टोळक्याकडून तोडफोड. कोयताधारी टोळीचा धुडगूस, Pune पोलीस मात्र थंडच. संभाजीनगरमध्ये थार गाडीच्या मदतीने एटीएम ओढून फोडण्याचा प्रयत्न प्रयत्न अयशस्वी, चोरट्यांनी काढला पळ. टॅरिफ प्रकरणी केंद्र सरकारचं अमेरिकेला प्रत्युत्तर. अमेरिकेचाही रशियासोबत व्यापार, मग भारतावर आरोप का? परराष्ट्र मंत्रालयाचा सवाल. पाचव्या कसोटीत भारतानं इंग्लंडला लोळवलं. मोहम्मद सिराजच्या भेदक माऱ्यापुढे इंग्लंड गारद. इंग्लंडला चार विकेट हातात असताना पस्तीस धावाही करता आल्या नाहीत. कुलगाममध्ये सलग पाचव्या दिवशी चकमक. अखल जंगल परिसरात दहशतवादी लपून बसल्याची माहिती. भारतीय लष्कराने चार ते पाच दहशतवाद्यांना घेरलं. एका दहशतवाद्याला कंठस्नान. तुफान पावसामुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी पूरस्थिती. वाराणसीतील नमोघाट पाण्याखाली, रस्त्यांनाही नद्यांचं स्वरूप. तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी लागणार नाही भली मोठी रांग. एआयच्या मदतीने अवघ्या दोन तासांत होणार दर्शन. पुत्रदा एकादशी निमित्त पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट. पंचवीस प्रकारच्या दोन टन फुलांनी विठुरायाचा गाभारा सजवला.